नुकत्याच आपल्या परीक्षा संपलेल्या आहेत आमच्या विद्यालयाच्या आणि मुलं आज शाळेमध्ये आलेली आहेत. तर मुलं आलेली आहेत ते एका विशिष्ट कामासाठी, ते म्हणजे कशाचं काम रे आज आपलं? हम्म, आवडतं ना सगळ्यांना ऐकायला? चला तर मग आज कोण वाचन करणार आहे? कोण वाचन करणार आहे आजची बालमैफिल? रितिका. चला तर मग जाऊया आपण रितिकाकडे.
बालमैफल, मंगल कातकर. नवचैतन्याचा पाडवा. परीला पाळणाघरातून आणायला आज बाबा आला होता. बाबाला बघून परीनं आनंदानं उडी मारली. ना बाबा म्हणून मोठ्यानं हाक मारली. तिनं सरळ आपल्या दोन्ही बॅगा उचलल्या व बाबाकडे चालत आली. परी बाय असं म्हणत संचितनं टाटा केला. पण परी रागात होती. तिनं तिच्याकडे रागानं कटाक्ष टाकला हवं. कुणालाही बाय न करताच पाळणाघरातून बाहेर येऊन जिना उतरू लागली. बाबांनी पाळणा पाळणाघरवाल्या काकूंचा घाईने निरोप घेतला व ते धावत परीजवळ पोचले. तिच्याकडून दोन्ही बॅगा घेऊन चालता चालता विचारलं, आज काकूंना पण टाटा नाही, एवढा कसला राग आला आहे आमच्या परीराणीला? काकू रागवल्या का तुझ्यावर? काकू माझ्यावर कधीच रागवत नाही, मी गुडगल आहे, माहिती आहे ना? बाबांकडे रोखून बघत परी म्हणाली. मग कुणाशी भांडण वगैरे? मी भांडकुदळ नाही बाबा, त्रासिक नजरेने परीने उत्तर दिलं. अरे हो, तू तर गुणी बाळ. मग तो नवीन आलेला संचित आहे ना, तो पुण्याहून आलेला. हो, तो मला चक्क वेड्यात काढत होता. का बरं? आधी मला सांग, आपण एकतीस एकतीस डिसेंबर का साजरा करतो? कारण त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून नवीन वर्ष सुरू होते. म्हणजे एक जानेवारीला आपण नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो ना? हो, मी तर संचितला हेच सांगत होते, तर म्हणाला की नवीन वर्ष उद्यापासून सुरू होत आहे. तो सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत होता. आता मला सांगा, उद्या एक जानेवारी आहे का? नाही. पण आपण तर इंग्रजी महिनेच वापरतो ना? बरोबर आहे. आपण दैनंदिन व्यवहारासाठी इंग्रजी महिने जास्त विचारात घेत असलो तरी आपण मराठी महिन्यांचा वापर करतच असतो. सगळे सण आपण मराठी महिन्यानुसार साजरे करतो. खरं तर आपल्या मराठी माणसाचं नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं. ते कसं काय बाबा? गुढीपाडव्याला नवीन वर्ष सुरू होतं करणारा पहिला महाराष्ट्रीय राजा म्हणजे शालिवाहन राजा. एका कुंभाराच्या पोटी जन्माला आलेल्या या राजाने मातीचे सहा हजार सैन्य बनवून त्यात प्राण फुंकले व बलाढ्य अशा शकांचा पराभव केला, अशी आख्यायिका आहे. या विजयी या विजयी प्रित्यर्थ शालिवाहन राजानं नवीन कालगणना सुरू केली. तेव्हापासून शालिवाहन शक सुरू झालं व आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात झाली. याच दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असंही मानलं जातं. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावणाचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला होता. त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण नगरीत गुढ्या उभारल्या गेल्या होत्या.
अशा अनेक पौराणिक कथा गुढीपाडव्याशी म्हणजेच हिंदूंच्या नवीन वर्षांशी जोडलेले आहेत. तुला माहीत आहे परी, शिशिर ऋतूत झाडांची पाने गळून गेलेली असतात. या पाडव्याच्या सुमारास झाडांना नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. वृक्षवल्ली टवटवीत दिसून सृष्टीत नवचैतन्य निर्माण व्हायला लागते. वसंत ऋतूचे आगमन होतं. शेतकरी खरीप पिकासाठी आपले शेत तयार करायला सुरुवात करतो. आपल्या घराच्या घरच्या सुखाचं समृद्धीचं प्रतीक म्हणून प्रत्येक जण दारात गुढी उभारून नवीन वर्षाचं स्वागत आनंदाने करतो. म्हणूनच सगळे गुढीपाडव्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. अच्छा, उद्या गुढीपाडवा आहे म्हणून संचित सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत होता, बरोबर ना? अगदी बरोबर. बापलेक बोलत बोलत त्यांच्या घराच्या दारात आले. आईनं दरवाजा उघडाच ठेवला होता. तरी चप्पल काढून धावत घरात आली. आई गुढी उभारण्यासाठी लागणारं साहित्य पिशवीतून बाहेर काढत होती. त्यात आंब्याच्या डहाळ्या, कडुलिंब, कैरी, झेंडूच्या फुलांचं तोरण, साखरेची माळ अशा बरेच गोष्टी होत्या. आई, उद्याच्या नवीन वर्षाची तयारी ना? हो ग राणी. प्रेमानं परीचा गालगुच्छ घेत आई म्हणाली. बाबा, मी उद्या संचितला आणि सगळ्या मित्रमैत्रिणींना फोन करून नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा नक्की देणार. बाबांना हातातल्या बॅगा ठेवत खुर्चीत बसत आपल्या उजव्या हाताचा अंगठा उंचावून हसून ओके असं दाखवलं आणि परीनंही हसत हसत आपला अंगठा उंचावून ओके म्हणून दर्शविला.
आवडलं काय?
हो.
Very good.